सूर्यग्रहणाला या तीन राशींचे भाग्य चमकणार, संपत्तीत होईल मोठी वाढ. शंभर वर्षानंतर बुध ग्रहाच्या राशीत होतंय सूर्यग्रहण. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि चंद्र यांचे ग्रहण वेळोवेळी लागतात. याचा परिणाम माणसाच्या जीवनावर आणि देश-विदेशावर दिसतो. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण लागणार आहे. हे ग्रहण अश्विन अमावस्येला कन्या राशीत आणि उत्तर फाल्गुनी नक्षत्रात लागेल. त्यावेळी सूर्य, चंद्र आणि बुध हे तिघेही कन्या राशीत असतील आणि मीन राशीत असलेले शनिदेव त्यांच्यावर पूर्ण दृष्टी ठेवतील. अशा वेळी काही राशींचे भाग्य उजळू शकते. या राशींना अचानक धनलाभ होऊन प्रगतीची संधी मिळू शकते. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या लकी राशी. यात पहिली आहे सिंह राशी. तुमच्यासाठी हे सूर्यग्रहण शुभ ठरू शकते. या काळात तुमच्या रोजच्या उत्पन्नात वाढ होऊ शकते. नवीन कमाईचे मार्ग मिळू शकतात. नवीन नोकरीची संधी मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांना चांगला फायदा होण्याचे देखील योग आहेत. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. पैसे साठवण्यात यश मिळेल आणि बचत वाढेल. तसेच अडकलेली कामे पूर्ण होतील आणि नशिबाची देखील तुम्हाला पूर्ण साथ मिळेल. यानंतर आहे तूळ राशी. सूर्यग्रहण तूळ राशीच्या लोकांसाठी अनुकूल ठरू शकते. याच काळात कामकाजात प्रगती होऊ शकते. कुटुंबाचा पूर्ण पाठिंबा मिळेल. मालमत्ता किंवा वाहन खरेदीची योजना तुम्ही करू शकता. मात्र वैयक्तिक जीवनात वैवाहिक आयुष्यातील अडचणी दूर होऊ शकतात. नोकरी करणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदारी देखील मिळू शकते. ज्युनियर आणि सिनियर यांचा देखील पाठिंबा मिळेल. विरोधक शांत झाल्यामुळे व्यापाऱ्यांना मानसिक समाधान मिळेल. तरुणांना आपले ध्येय साध्य करणे देखील सोपे होईल. तुमच्या योजना यशस्वी होतील. यानंतर आहे वृषभ राशी. तुमच्यासाठी सूर्यग्रहण सकारात्मक ठरू शकते. या काळात तुमच्या धैर्य आणि पराक्रमात देखील वाढ होईल. नवीन मार्गाने तुम्ही पैसे कमवू शकाल. करिअरमध्ये देखील चांगला फायदा मिळेल. या महिन्यात तुम्ही एखादी मालमत्ता खरेदी करू शकता. तुमच्या बोलण्यात सुधारणा दिसेल आणि तुमच्या बाणीचे तुम्ही आजूबाजूच्या लोकांना प्रभावित देखील कराल. तसेच या काळात बेरोजगारांना नोकरी देखील मिळू शकते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयी माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.